बालविवाह रोखण्यासाठी सर्वकष प्रयत्न करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या सूचना. समाजात बालविवाह रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रबोधन आवश्यक आहे. जिल्ह्यात बालविवाह होऊच नयेत यासाठी सर्वांनी सर्वकष प्रयत्न करण्याची गरज जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी व्यक्त केली आहे. महिला व बालविकास विभागातर्फे नियोजन भवनात शुक्रवारी आयोजित बालविवाह प्रतिबंधक कार्यशाळेत ग्रामसेवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट श्री संजय सेंगर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिनेश गराठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी समाधान वाघ, जिल्हा कार्यक्रम राजश्री कौलखेडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर, ॲडव्होकेट अनिता गुरव, सारिका घारणीकर, राजेश देशमुख, प्रांजली जयस्वाल, ॲडव्होकेट शीला तोष्णीवाल, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की काही बालविवाह रोखण्यात आले म्हणून समाधान मानून चालणार नाही. एकही बालविवाह होऊ नये असे प्रयत्न व्हावेत. ग्रामसेवकांना बालविवाह प्रतिबंधक कायद्यात नमूद बालविवाह प्रतिबंधाविषयी त्यांचे कर्तव्य याची माहिती असणं आवश्यक आहे. त्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन व्यापक प्रबोधन करावं. यापुढे बालविवाह झाल्यास संबंधितांना प्रशासकीय कारवाई सामोरं जावं लागेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. ॲडव्होकेट सेंगर, श्री गराठे व मान्यवरांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. एक्सेस टू जस्टिस प्रकल्प बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत शपथ घेण्यात आली. श्री पुसदकर यांनी प्रास्ताविक केलं. सतीश राठोड यांनी सूत्रसंचालन केलं. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, अकोला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.